नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील जाखले इथल्या हजारीमळा परिसरामध्ये सतीश हजारे यांचे शेतामध्ये घर आहे. सोमवारी मध्यरात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घराच्या दारामध्ये बसलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला आणि ते कुत्रं जवळच्या शेतामध्ये असलेल्या सागवानाच्या झाडावरती नेऊन बिबट्याने त्याचा फडशा पाडलाय. ही बाब सतीश हजारे आणि इतर शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी वनविभागाला कळवलं. वनविभागाने मंगळवारी त्या कुत्रे लटकलेल्या झाडाजवळ जाऊन छायाचित्रण घेणारा कॅमेरा लावला. कॅमेरा लावल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच बिबट्या पुन्हा तेथे आला आणि त्याने मारून ठेवलेली शिकार तो पुन्हा खाऊ लागला. हा सर्व प्रकार वनविभागाच्या कॅमेऱ्यात चित्रबद्ध झालाय. आता गरज आहे ती वनविभागाच्या वतीने त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.